या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबीर. भावना ऋषी आरोग्य केंद्र व शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व मोफत औषधोपचार मिळणार आहेत. डॉक्टर मंजुषा चाफळकर, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर मुनाली खंदारे, स्त्रीरोग तज्ज्ञ, doctor Deepali Huli, E N T surgeon, doctor Vaddepalli, दंतवैद्यकीय तज्ज्ञ, डॉक्टर बालराज मेहत्रे, भावना ऋषी नागरी केंद्र मेडिकल ऑफिसर या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व मोफत औषधोपचार करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या सर्व रोग निदान शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल यांनी केले आहे. शिबिराची तारीख अकरा बारा दोन हजार चोवीस, सकाळी दहा ते तीन. पत्ता भावना ऋषी ट्रस्ट संचलित हनुमान मंदिर, लोकमान्य विद्यालय, अशोक चौकजवळ, सोलापूर. संपर्क number nine five eight eight four nine zero two seven four. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.